कल्याण डोंबिवलीमध्ये महायुतीच्या विजयाची घोडदौड सुरूच आहे. आतापर्यंत कल्याण डोंबिवलीत भाजप आणि शिवसेना युतीचे 9 उमेदवार विजयी झाले. म्हणजे बहुमताला महायुती 58 जागा हव्यात, तर रेखा चौधरी, आसावरी नवरे, रंजना पेणकर, मंदा पाटील, ज्योती पाटील या भाजपच्या 5 उमेदवार बिनविरोध निवडून आल्यात. तर शिवसेनेचे हर्षल मोरे, रमेश म्हात्रे, वृषाली जोशी आणि विश्वनाथ राणे हे चौघं बिनविरोध निवडून आलेले आहेत.
बिनविरोध निवडून आलेलो आहोत. त्यामध्ये 3 शिवसेने पक्षाचे आहेत आणि एक भारतीय जनता पार्टीचे आहेत. ह्या आजच्या बिनविरोध निवडून येण्याचं पूर्ण श्रेय माननीय माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना जातं. त्याचबरोबर आमचे स्थानिक आमदार रवींद्र चव्हाण यांनाही जातं.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रभाग क्रमांक 24 ब मधून माझी निवड झालेली आहे. सर्वप्रथम रवींद्र चव्हाण यांचं मी आभार मानेन की त्यांनी माझा विश्वास दाखवून मला उमेदवारी दिली आणि वरिष्ठ आपले डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि रवींद्र चव्हाण यांचे पण खूप खूप आभार की महायुतीचा विजय झालेला आहे. प्रथमच उमेदवारी आहे, प्रथमच मी उभी राहिलेली आणि बिनविरोध जिंकून आलेली आहे. हा सगळा विजय माझ्या कार्यकर्त्यांचा आहे, माझ्या मतदारसंघाचा आहे.
तर महायुतीतले नेमके कोणकोणते उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यावरही नजर टाकूया. कल्याण डोंबिवलीतून भाजपच्या मंदा पाटील बिनविरोध निवडून आल्यात. कल्याण डोंबिवलीतून भाजपच्या रेखा चौधरी, कल्याण डोंबिवलीतून आसावरी नवरे आणि भाजपच्या रंजना पेणकर. तर भिवंडीतून भाजपचे सुमित पाटील, धुळ्यातून भाजपचे सुरेखा उगले, धुळ्यातून भाजपच्या उज्ज्वला भोसले आणि धुळ्यातून भाजपच्या ज्योत्स्ना पाटील. जळगावातून भाजपच्या उज्ज्वला बेंडाळे, पनवेलमधून भाजपचे नितीन पाटील, जळगावमधून शिवसेनेचे गौरव सोनवणे आणि शिवसेनेचे मनोज चौधरी. कल्याण डोंबिवलीतून शिवसेनेचे रमेश म्हात्रे, शिवसेनेचे विश्वनाथ राणे, शिवसेनेच्या वृषाली जोशी आणि शिवसेनेचे हर्षल मोरे. तर अहिल्यानगरमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत. कुमार वाकळे आणि प्रकाश भागानगरे अशी त्यांची नावं आहेत.